नाग्या कातकरी यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण जमलेला आहात. आपण आता इथं छोट्या मुलाने एक सांगितलं आणि निवेदकाने निवेदन म्हणजे त्याचं कौतुक केलं आणि खरोखरच आहे. आपल्या वेळेला जी भाषणं द्यायची शिक्षक आपल्या वेळचे, ते येतात तिसरीचं पुस्तक असायचं. मग त्याच्यातली घ्या तुम्ही कुठली उतारा घ्या आणि तो पाठ करायचा आणि ते भाषण इथं सादर केलं जायचं. हे जे त्यावेळेपासून त्यावेळेला आपले हे जे महान क्रांतिकारक होते हे अज्ञातवासात होते. जाणीवपूर्वक या समाजाला आपल्या जे समाजाचे क्रांतिकारक होते त्यांना अंधारात ठेवलं होतं. त्यांचा इतिहास कधीही जगापुढे आणला नाही. आता जो त्यांचा इतिहास जगापुढे येतोय आणि असे बालबच्चे किंवा बालवक्ते तयार होत आहेत आणि ही काळाची गरज आहे की आपल्या घराघरात हे विचार पोचले पाहिजेत. यासाठीच आमचे बिरसा ब्रिगेड असेल, आदिवासी विचार मंच असेल, अगदी जीवाचं रान करतायत मंडळी. या ठिकाणी अरुण पारधी सर आहेत, आमचे उंडे सर आहेत, तांब्याचे आमचे शिवाजीराव मडके आहेत, संजय भांगे आहेत. जे जिथं जिथं हे ज्या ज्या वेळी संधी मिळेल त्या ठिकाणी हे आपल्या आदिवासी क्रांतिकारकांचे विचार पोचवायचं काम आम्ही करत आहोत. याच्यामध्ये आता आम्हाला जी साथ पाहिजे आणि याच्यापूर्वी ज्या घोंगडी बैठका घेतल्या जायच्या त्याच्यामध्ये ज्या आपल्या चालीरीती आहेत त्या पूर्णपणे आपण विसरलेल्या आहेत. आपलं लग्न कसं व्हायचं किंवा त्या आता जर विचारलं कुणाला, त्या लग्नातला एखादा जर प्रसंग विचारला, एखादी कन्सेप्ट जर विचारली तर जुन्या माणसाला सुद्धा काही सांगता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आपण आपले लग्न कशी व्हायची, त्या लग्नांच्या चालीरीती म्हणजे काय, कुठल्या पद्धतीने, पाचव्या मांडवी चौथ्या मांडवी लग्न झालेले आहे, आता एक तासामध्ये लग्न होते. ज्या वेळेला पाचव्या मांडवी लग्न व्हायचं त्यावेळेला आपल्या रूढी परंपरा ह्या जतन केल्या जायच्या, कुठली विधी राहायला नको, जाणीवपूर्वक त्याच्याकडे लक्ष देऊन वरिष्ठ मंडळी त्याच्यात लक्ष घालून तो विधी पूर्ण करायचे. त्याच्या मागचेही काही कारणं होती. आता एक सत्काराची पद्धत माझ्या एक अवलोकनातून असं आलं की आपल्याकडं लग्न झाल्यानंतर, थोडंसं जास्त बोलतोय क्षमा मागतो, लग्न झाल्यानंतर आपण देडगा नाचवतो, बरोबर नाचवतात सगळीकडेच. त्याच्यानंतर तळी भरतो, तळी भरल्यानंतरचे जे खोबऱ्याचा तुकडा आहे तो जो आपला नातेवाईक शेवटपर्यंत लग्नाच्या कार्यापर्यंत तळी भरेपर्यंत हजर राहतो, त्याला आपण तो खोबऱ्याचा तुकडा त्याचा सन्मान म्हणून केला जायचा पूर्वीच्या काळात, 100-200 वर्षापूर्वी.
आणि तोच त्याचा सत्कार असायचा. परंतु नंतर आणि पहा, लग्नामध्ये मोजकेच साडी चोळी, वरमाय असेल, वधूमाय असेल, वधूमाय असेल, वरमाय असेल, यांना साडी चोळी असायची. आता अलीकडं 500-500 साड्या सुद्धा लग्नामध्ये पुरत नाही. हा खर्च अगदी अनाठाई असतो असं मला वाटतं. याने समाज आपल्याला वाटतं दुभंगला जातो, आपलं एकत्र येतो, परंतु तो एकत्र येतोय असं मला वाटत नाही. जर चुकून एखाद्या व्यक्तीचा सत्कार त्या ठिकाणी जर राहिला तर तो त्या सगळ्याच कार्यक्रमावर पाणी फिरवलं जातं. तो अगदी कुठल्या प्रकारची प्रचार करतो किंवा समाजामध्ये कशी त्या कार्यमालकाची कसे धिंदवडे काढतो हे मी अनुभवलेलं आहे. त्यामुळे थोडेसे काही याला सुद्धा आपले जे रीतिरिवाज आहे हे सर्व समाजाने एकत्र येऊन आपलं लग्न कसं लागलं पाहिजे, कशा पद्धतीने सत्कार सोहळे झाले पाहिजे. मला तर वाटतं सत्कार सोहळे नसावेत हे सुद्धा मी सुद्धा मानणार आहे. आमच्या जुन्नर तालुका कमिटीमध्ये हा माझा महत्वाचा मुद्दा असणार आहे भविष्यामध्ये की हे सत्कार सभा आपल्या कुलसायांची आपण तळी भरायची, त्याचे जे खोबऱ्याचे तुकडे ते प्रत्येकाला द्या. एका खोबऱ्याची नाही 10 खोबऱ्याच्या वाटी आणा, त्याच्या तुकडे करा, ते संपूर्ण समाजाला द्या. परंतु याच्यामध्ये एकाच कोणाचं तरी मन, मला स्टेजवर बोलवलं, माझी छाती फुगली, परंतु माझ्यासमोर आलेला किंवा माझ्याबरोबर आला आणि माझ्यापेक्षा मोठा तोला मलाच असू शकतो, त्याचा जर सत्कार झाला नाही तर तो मनात कुठेतरी, जरी त्यांनी बोलून नाही दाखवलं तरी तो मनात कुठेतरी त्याच्या ती खंत राहते. त्यामुळे काय होतं, मग सामाजिक दुरावा निर्माण होतो. हे एक महत्वाचं कारण आहे. मी माझ्या अवलोकनात अभ्यास नाही केला, परंतु मी जे अवलोकन केलं रीतिरिवाजांचं किंवा त्या रूढी परंपरांचं, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आता गेल्या वर्षी सुद्धा आपला कार्यक्रम झाला, मला अकॅडमीचं उद्घाटन झालं, त्याच्यानंतर एक चर्चा पोस्ट फिरत होती आणि चर्चा होत होती, मला बोलवलं नाही, त्याला बोलवलं नाही, तो जवळचा तो.